तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील भेंडवड बुद्रुक येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे 105वी जयंती स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयात 1 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम माजी ग्रामपंचायत सदस्य शंकर सोनोने यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. या जयंती उत्सव कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्याचा परिचय आपल्या भाषणातून करून दिला. यावेळी सरपंचपती प्रमोद थोटे व मानवी लोकशाही पार्टी महाराष्ट्र राज्य तालुका अध्यक्ष सुनील सोनोने, काशीराम सपकाळ, रामचंद्र सोनोने, राजू भारसाकडे यांच्यासह एकता लहुजी मित्रमंडळ भेंडवडचे कार्यकर्ते तथा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता सुरेश मानकर, भेंडवड.